ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता साक्षी आणि महिपतचे तिसरे भयानक सत्य समोर आणून साक्षी आणि महिपतने चैतन्यला आता मोठा डाव रचत साक्षीने चैतन्यला प्रेमाच्या जाळ्यात अडकवल्याचे अर्जुनने समोर आणलेले असते. आणि जेव्हा हे सत्य चैतन्य समोर येते तेव्हा स्वतः चैतन्य त्याच्या हाताने आता साक्षीची कशी हकालपट्टी करतो हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. साक्षीच्या प्रेमामध्ये आंधळा झालेल्या चैतन्याला जेव्हा पुराव्यासकट अर्जुन हे साक्षीच्या खोटारडेपणाचे सत्य समोर आणतो तेव्हा साक्षीने आपल्याबरोबर प्रेमाचे फसवे खोटे नाटक केले हे पुराव्यासकट चैतन्य समोर येऊन आता चैतन्यने रागाच्या रुद्रावताराने साक्षीची हकालपट्टी केल्याचे आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता तन्वीने सायलीला दारू पिल्याचा video दाखवताच आता पूर्णाजीचा राग हा अनावर झालेला असतो आणि दरवाजातच पूर्णाईने सायलीला अडवलेले असते आणि सुभेदारांची इज्जत या मुलीने घरी धुळीला मिळवली आणि त्यामुळे या सुभेदाराच्या घरात राहण्याचा या मुलीला काही अधिकार नसल्याचे पूर्णाईने ठणकावून सांगितलेले असते. आता अर्जुनचे सुद्धा पूर्णाई काही एक ऐकण्यासाठी तयार नसते. तेव्हा अर्जुनने पूर्णाईला सांगितलेले असते की पण पूर्णाई, तुला हा video कोणी दाखवला आणि हा video माथेरानमध्ये आम्ही फक्त दोघे असताना कोणी शूट केला? तर आता पूर्णाई म्हणते की अर्जुन, बाकीचं काही कारण देऊ नको. त्यानंतर आता पूर्णाईने विमलला बिन साखरेची कॉफी करावयाचे सांगितलेले असल्यामुळे विमल लगेचच पूर्णाईला बिन साखरेची कॉफी घेऊन येते. पण त्याच वेळेस पूर्णाईच्या बहिणीचा फोन आलेला असतो आणि पूर्णाई फोनवर बोलत असते आणि तेवढ्या त्या वेळामध्ये गुपचूप आता अर्जुन ही पूर्णाईच्या कॉफीमध्ये हळूचच साखर टाकतो. त्यानंतर आता पूर्णाई ही ती कॉफी पिऊ लागताच तिला साखर लागते आणि पूर्णाई लगेचच विमलला बोलावून साखर का टाकली असे विचारते. तेव्हा अर्जुन पूर्णाईला म्हणतो की विमलने साखर नाही टाकली तर सर्वांच्या नजरा चुकून मी पूर्णाई तुझ्या ग्लासमध्ये साखर टाकली आणि जसे मी तुझ्या ग्लासमध्ये साखर टाकली हे तुला कळाले नाही, तसेच सायलीला आता त्या हॉटेलमध्ये कोणीतरी ज्यूसच्या ग्लासमध्ये दारू मिक्स केली हे कसे कळेल? कोणीतरी सायलीच्या ग्लासमध्ये दारू टाकून ब्लँक केला असल्याचे आता अर्जुनने समोर आणलेले असते. कुणी हे मुद्दाम केले की ब्लँक्स केले हे मी शोधूनच काढेल असे आता अर्जुनने पूर्णाईला सांगितलेले असते आणि पूर्णाईचे तोंड बंद केलेले असते. त्यानंतर आता मात्र अर्जुन तर सायलीच्या ग्लासमध्ये दारू कुणी मिक्स केले याचा विचार करू लागतो आणि लगेचच विश्वनाथ काकाला फोन करून सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो की आपल्या हॉटेलची CCTV footage आता चेक करण्याची वेळ आलेली आहे आणि सायलीला ज्यूसच्या ग्लासमधून कुणीतरी आता ड्रिंक्स दिले आणि त्यामुळे हे कुणी केले हे सत्य समोर आणावंच लागेल.
त्यानंतर आता अर्जुन हा चैतन्याच्या घरी जाण्यासाठी निघतो. अर्जुन विचार करतो की मला यामध्ये आता चैतन्याची मदत घ्यावीच लागेल आणि पटकन आता त्याच्या कारमधून अर्जुन हा चैतन्याच्या घरी आलेला असतो. पण चैतन्याच्या घराचा दरवाजा उघडताच अर्जुन समोर भयानक सत्य आलेले असते आणि साक्षी ही चैतन्याच्या मिठीत असल्याचे अर्जुन हा दरवाजा उघडून बघताच आता अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि लगेच बोट करत मोठ्याने अर्जुन म्हणतो की चैतन्य, आणि लगेच अर्जुनला बघताच साक्षी आणि चैतन्य बाजूला झालेले असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की ही साक्षी इथे काय करते चैतन्य, आणि तू या साक्षीला मिठीत का घेतले होते, हे सर्व काय चालले? तेव्हा लगेचच आता साक्षीसुद्धा खूप घाबरलेली असते आणि त्याच वेळेस आता चैतन्य अर्जुन समोर येत म्हणतो की अर्जुन, साक्षीचे माझ्यावरती प्रेम आहे आणि माझेसुद्धा साक्षीवरती प्रेम आहे आणि आम्ही आता लग्न करणार आहोत. तेव्हा ती ऐकून अर्जुनला तिसरा मोठा भयानक धक्का बसलेला असतो आणि रागाने अर्जुन चैतन्याला म्हणतो की चैतन्य, अरे ही साक्षी काय काय करू शकते आणि वात्सल्य आश्रमात तिने काय काय केले हे आपल्याला कळले आहे, तरीसुद्धा तू याच्या प्रेमात कसा पडला? तेव्हा आता लगेच चैतन्य म्हणतो की आमचे खरे प्रेम आहे आणि आम्ही लग्न करणार आहोत. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. तर चैतन्याला आता साक्षीने पूर्ण जाळ्यात अडकवल्याचे अर्जुनच्या लक्षात आलेले असते आणि साक्षीने हा भयानक डाव रचून आता आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केल्याचे आता अर्जुनला समजलेले असते. तर आता लगेचच साक्षी ही चैतन्याला म्हणते की चैतन्य, मी तुला सांगितले होते की अरे माझ्यामुळे तुमच्यामध्ये फूट नको पडायला आणि तुमचे संबंध वाईट व्हायला नको, म्हणून आपण आता हे प्रेम इथेच संपूयात, कारण माझ्यामुळे उगाच तुमच्या नात्यामध्ये दरार यायला नको. तेव्हा चैतन्य म्हणतो की साक्षी, असं का बोलतेस? अगं आपले दोघांचे एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि माझ्या प्रेमासाठी तू इथे आली चक्क, तेव्हा हे अजिबात होणार नाही आणि मी तुझ्यासोबत लग्नच करणार आहे. तेव्हा लगेचच अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता साक्षीला तर हेच हवे असते. कसेही करून अर्जुन आणि चैतन्याच्या नात्यामध्ये फूट पाडून दोघांच्यामध्ये दरार आणून दोघांनाही वेगवेगळे करायचे आणि ज्या चैतन्याला अर्जुन उजवा हात समजत होता त्या अर्जुनचा हा हातच तोडून टाकायचा आणि दोघांनाही लंगडे करायचे, असे आता साक्षीने ठरवलेले असते आणि चैतन्याच्या गळ्यात त्यासाठी प्रेमाचा फासा टाकलेला असतो. आणि एकदा का अर्जुन आणि चैतन्य वेगवेगळे झाले, मग अर्जुन एकट्या हा वात्सल्य आश्रमाची केस लढू शकणार नाही आणि त्यामध्ये तो एकटा पडेल, असे आता साक्षीचा डाव असतो. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की चैतन्य, तू प्रेमामध्ये अडकला आहेस, खोट्या प्रेमाच्या जाळ्यात त्या साक्षीने तुला अडकवले आहे आणि प्रेमात तू आंधळा झाला आहेस आणि त्याचमुळे तू माझा विश्वासघात केलास चैतन्य.
चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, आपल्या प्रोफेशनल वर्क लाईफमध्ये मी कधीही दुजाभाव केला नाही आणि आपले सिक्रेट, आपल्या कामाबद्दलचे सिक्रेट मी कधीही साक्षीला सुद्धा सांगितलं नाही. तर साक्षी म्हणते की जाऊ दे ना चैतन्य, मी जाते, माझ्यामुळे तुमच्यामध्ये अजूनच मैत्रीमध्ये फूट पडायला नको. तर चैतन्य म्हणतो की साक्षी, तू कुठेही जायचे नाही आहेस, माझे तुझ्यावरती आणि तुझे माझ्यावर प्रेम आहे. तर आता चैतन्य काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही हे लक्षात येताच रागाने अर्जुन आता चैतन्याच्या घरून निघतो आणि म्हणतो की मी ही साक्षीचा खोटारडा चेहरा समोर आणून चैतन्याला साक्षीपासून वेगळे करणारच आणि आपण चैतन्याकडे मला सायलीच्या प्रेमाची कबुली द्यायची होती आणि माथेरानमध्ये सायलीच्या ज्यूसमध्ये कोणी ड्रिंक्स मिक्स केले होते हे चैतन्याला सांगायचे होते आणि त्याची मदत घ्यायची होती. पण इकडे तर मात्र चैतन्य पूर्ण त्या साक्षीच्या आहारी गेलाय. त्यानंतर मात्र आता अर्जुन हा साक्षीवरती पाळत ठेवतो आणि आता साक्षी ही आता ज्यावेळेस महिपतला कॉल करते त्यावेळेस पाळत ठेवलेला अर्जुन आता साक्षीचे बोलणे ऐकू लागतो आणि आता साक्षीने महिपतला सांगितलेले असते की मी पूर्ण आता त्या चैतन्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि अर्जुनही तिथे आला होता आणि अर्जुनाने आता चैतन्य मोठी मोठी फट पडली आणि आपला प्लॅन सक्सेसफुल झाला असे आता साक्षीने महिपतला सांगितलेले असते. आणि त्याच वेळेस अर्जुनने तिथे येऊन आता साक्षीचे ते बोलणे त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले असते. साक्षी म्हणते की अण्णा, मी तुमच्या अपमानाचा बदला घेणार आहे आणि त्याची पहिली पायरी मी यशस्वी करून दाखवलेली आहे. तुम्हाला त्याने कोर्टामध्ये काय काय बोलला होता आणि कशी तुमची इज्जत घालवली होती हे सर्व माझ्या डोळ्यासमोर आहे. पण आज चैतन्याला मी अर्जुनसमोर प्रेमाच्या जाळ्यात अडकून अर्जुन आणि चैतन्य दोघांचेही हातच तोडले आहेत आणि दोघांमध्ये आता फट निर्माण केली आहे. महिपत म्हणतो की वा साक्षी वा, आज तू खूप मोठे काम केले. इकडे आता अर्जुन लगेचच तो video घेऊन आता चैतन्यकडे येतो आणि चैतन्याला म्हणतो की तू साक्षीवर खरे प्रेम करत होतास ना चैतन्य, आणि तू प्रेमात आंधळा झाला होतास, त्यावेळी मी तुला सांगितले होते पण तू ऐकलं नाही, हा बघ video. तर लगेचच चैतन्य आता अर्जुनने तो दाखवलेला video बघतो आणि चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकून चैतन्याच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊ लागतात आणि साक्षीने आपल्याला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून आपल्याला फसवले आणि अर्जुन आणि आपल्यामध्ये फट पाडण्याचा प्रयत्न केला हे आता चैतन्यसमोर आलेले असते. आणि लगेचच चैतन्य अर्जुनला हात जोडत म्हणतो की अर्जुन, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, त्या खोट्या साक्षीने मला प्रेमात फसवले आणि तू माझे डोळे उघडवलेस, पण मी आता त्या साक्षीला सोडणार नाही. तर आता चैतन्य साक्षीची कशी हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.